नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मी पुन्हा येईनचा अर्थ समजून घ्या उध्दवजी. मित्र हो, काल गुढीपाडव्यानिमित्त मुंबईत शिवाजी उद्यान येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची विराट सभा झाली. संपूर्ण महाराष्ट्रातून अनुयायी, कार्यकर्ते, चाहते आलेले होते. या सभेत मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी अशी निसंदिग्ध घोषणा केली की येत्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांचा पक्ष नरेंद्र मोदी यांना आणि महाराष्ट्रात जी युती आहे, भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, या युतीला बिनशर्त, विना अट पाठिंबा देत आहे. या घोषणेचं त्या सभेमध्ये सहर्ष आणि टाळ्या वाजवून स्वागत करण्यात आलंच, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांना महाराष्ट्राची आणि भारताच्या भवितव्यतेची काळजी आहे त्यांच्याकडूनही आनंदानं स्वागत झालेलं आहे. या राज ठाकरे यांच्या घोषणेचं, मोदींना पाठिंबा देणाऱ्या घोषणेचे अर्थ काय होतात ते आपण समजून घेऊ. शिवसेनेचे, बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचे तीन भाग झालेत. एक भाग एकनाथ शिंदे यांनी व्यापला आहे, दुसरा भाग राज ठाकरे यांनी व्यापला आहे, तिसरा भाग उद्धव ठाकरे यांनी व्यापला आहे. तीनपैकी दोन भाग आज मोदींच्या पाठीशी उभे आहेत आणि एक भाग आज राहुल गांधी, शरद पवार यांच्या पाठीशी उभे आहे. त्यामुळे सामर्थ्याची सर्वसामान्य माणसाला सुद्धा कळेल अशी स्पष्ट दोन विरुद्ध एक अशी विभागणी झालेली आहे.
मला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील मतभेद जेव्हा डोळ्यासमोर येतात तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांची न चुकता आठवण येते. उद्धव यांच्यापेक्षा राज ठाकरे हे राजकारणामध्ये राजकारणाची समज, राजकारणातली हुशारी, राजकारणातला ध्येयवाद इत्यादी विषयात उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा राज ठाकरे उजवे आहेत याची बाळासाहेबांना कल्पना होती. पण पुत्रप्रेम, पुत्रमोह आडवा आला आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या हातात शिवसेना सोपवली. शिवाजी उद्यानावरल्या एका सभेत त्यांनी जनता जनार्दनाला साष्टांग नमस्कार घातला आणि माझ्या या मुलाकडे लक्ष ठेवा, माझ्या या मुलाची काळजी घ्या, त्याच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा आणि तो काढून घेऊ नका, अशी विनवणी केली, असं आवाहन केलं. मला ते आठवतं. मला व्यासांची आठवण येते. ऊर्ध्वबाहू विरोमेश्च नच कश्चित शृणोति माम. मी अगदी हात उंचावून कंठशोष करून मी सांगतो आहे, पण माझं कुणी ऐकत नाही, असं व्यास म्हणाले. त्यांनी धृतराष्ट्राचं उदाहरण दिलं होतं की पांडव हे उजवे आहेत, पांडव हे नीतिमान आहेत, हे धृतराष्ट्राला माहीत होतं. पण दुर्योधनाचा मोह, जो पुत्रप्रेम आडवं आलं आणि मग महाभारत युद्ध झालं आणि कौरवांचा नाश झाला. याच्यापासून कोणी काही शिकलं नाही. बाळासाहेब ठाकरे यांना पुत्रप्रेम बाजूला सारता आलं नाही आणि राज ठाकरेंवर अन्याय झाला. तो अन्याय काही प्रमाणात, फार मोठ्या प्रमाणात नव्हे, पण काही प्रमाणात कालच्या घोषणेनं दूर व्हायला सुरुवात होईल असं वाटतं. राज ठाकरे यांना न्याय मिळेल. पण राज ठाकरे यांनी <clears throat> मोदींना जो पाठिंबा दिला आहे त्याचा खरा अर्थ काय ते आपण पाहू. महाराष्ट्राची जी प्रकृती आहे त्या प्रकृतीशी राज ठाकरे यांनी इमान राखलं असा कालच्या घोषणेचा अर्थ आहे. महाराष्ट्राची प्रकृती ही शिवाजी महाराजांना एकनिष्ठ राहण्याची आहे. शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न, शिवाजी महाराजांच्या हिंदुत्वाच्या कल्पना या केवळ महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण भारतासाठी हितकारक आहेत. भारताचं हित शिवाजी महाराजांचं अनुकरण करण्यात आहे.
हा संदेश खरं म्हणजे महाराष्ट्रानं सगळ्या भारतात पोचवायला हवा होता. आपण त्यात कुठेतरी कमी पडलो. स्वातंत्र्य चळवळीमध्ये शिवाजी महाराजांना जाणीवपूर्वक गांधी आणि नेहरू यांच्या नेतृत्वानं दूर ठेवलं आणि म्हणून फाळणी झाली. तेव्हा पुन्हा शिवाजी महाराजांच्या जवळ जाण्याची आवश्यकता होती. संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर सुद्धा नेहरूंच्या गोठ्यामध्ये महाराष्ट्राची गाय बांधली जाईल की काय अशी भीती निर्माण झाली. तेव्हा प्रबोधनकार ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि प्रत्यक्ष सहकार्याने आणि बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला जन्म दिला. काल राज ठाकरे शिवाजी उद्यानावरल्या सभेत म्हणाले आहेत की त्यांचा जिथे जन्म झाला त्या ठिकाणी शिवसेनेचा जन्म झालेला आहे. त्यामुळे आपल्या घराला केवढं पावित्र्य आहे हे त्यांनी वेगळ्या प्रकारानं लक्षात आणून सगळ्या उपस्थितांच्या आणि एकंदर मराठी लोकांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा हे मराठा जातीचं राज्य होणार की मराठी माणसाचं राज्य होणार अशी शंका प्रगटपणे नागपूर तरुण भारतचे संपादक आणि एक मोठे कादंबरीकार गजानन त्र्यंबक माडखोलकर, भाऊसाहेब माडखोलकर यांनी बोलून दाखवली होती. आणि चव्हाणांनी, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, यांनी आश्वस्त केलं होतं की काही झालं तरी हे मराठा जातीचं असं राज्य होणार नाही, हे मराठी माणसाचं प्रातिनिधिक, मराठी माणसांच्या इच्छा आकांक्षा दिग्दर्शित करणारं, त्या इच्छा आकांक्षांना व्यवहारात आणण्याचा प्रयत्न करणारं असं हे राज्य होईल असं वचन यशवंतराव चव्हाणांनी दिलं होतं. पण तसं होत नव्हतं. आणि मग शिवाजी महाराजांना, शिवाजी महाराज यांना रामदासापासून दूर नेण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातल्या यशवंतराव चव्हाणांनंतर, वसंतराव नाईकांनंतर जे राज्यकर्ते महाराष्ट्रात निर्माण झाले त्यांनी एक घाणेरडा प्रयत्न केला की बाबासाहेब पुरंदरे, रामदास, शिवाजी हा ब्राह्मणाळलेला नाही असं दाखवण्याचा. शिवाजी हा दादोजी कोंडदेवापासून दूर आहे, दादोजी कोंडदेवाचे काही संस्कार नाहीत, त्यामुळे मराठा जातीचंच राज्य पुन्हा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. शरद पवारांचं नाव या विषयात घेतलं तर ते काही अस्थानी ठरेल असं नाही. याला उत्तर बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना काढून दिली आणि शिवसेनेला दर शिवाजी महाराजांच्या राजकारणाला, तत्त्वज्ञानाला, ध्येयवादाला धरून मराठी माणसाची वाटचाल व्हायला पाहिजे असं निदान त्यांना वाटतही होतं. त्या दृष्टीनं प्रत्यक्ष त्यांची पावलं, पण एक मी मराठी माणूस आहे हा एक जो अहंकार होता तो त्यांनी प्रज्वलित केला आणि मराठी अस्मिता ती प्रज्वलित केली. याला छेद उद्धव ठाकरे यांनी दिला. त्यांनी नेमकं शिवाजी महाराजांना नको होते त्यांच्या कच्छपी उद्धव ठाकरे लागले. केवळ त्यांना सत्ता हवी होती, मुख्यमंत्रीपद हवं होतं. तेव्हा महाराष्ट्राचं हित, शिवाजी महाराजांचं हित, शिवाजी महाराजांचा ध्येयवाद याच्यापेक्षा माझं मला मुख्यमंत्रीपद हवं आहे, मला सत्ता हवी आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी केवळ भाजपला फसवलं असं नाही, उद्धव ठाकरे यांनी प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे या सगळ्यांचा विश्वासघात केला. त्यांना काँग्रेसच्या जवळ शिवसेना जायला नको होती, यांनी तर ती काँग्रेसला दत्तक देऊन टाकली शिवसेना उद्धव ठाकरे यांनी. आणि शरद पवार म्हणतील <coughs> त्याप्रमाणे महाराष्ट्र चालेल, बाळासाहेब म्हणतील त्याप्रमाणे महाराष्ट्र चालणार नाही असं त्यांनी सूचित केलं. तसे त्यांची पावलं त्या दृष्टीनं पडत गेली. आज राज ठाकरे यांनी जेव्हा मोदींना पाठिंबा दिला बिनशर्त या लोकसभा निवडणुकीत, तेव्हा राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा चक्र उलटी फिरवलेत आणि शिवाजी महाराजांना धरून मराठी माणसाची वाटचाल होईल आणि शिवाजी महाराजांचं राजकारण मोदी हे प्रत्यक्षात आणतायत अशी एक प्रकारे त्यांनी ग्वाही दिली. तेव्हा मराठी माणसाची जी प्रकृती आहे शिवाजी महाराजांना धरून राहायची, त्या मूळ प्रकृतीकडं शिवसेनेचा मोर्चा राज ठाकरे यांनी वळवला आहे आणि याचा मराठी माणसाला आनंद आहे. आता देवेंद्र फडणवीस यांच्याशी उद्धव ठाकरे यांनी विश्वासघात केला आणि त्यांना मुख्यमंत्रीपद येऊ दिलं नाही, भाजपचं सरकार येऊ दिलं नाही आणि शरद पवारांशी आणि काँग्रेसशी युती करून दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचं सरकार आलं. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येईन असं सांगत होते आणि हे त्यांनी अनेक वेळा सांगितलं की माझा पराभव झाला आहे असं तुम्हाला वाटत असेल, होणार नाही माझा पराभव, माझ्याजवळ चिकाटी आहे, माझ्याजवळ निष्ठा आहे, माझ्याजवळ ध्येयवाद आहे, त्या जोरावर मी पुन्हा येईन असं ते वारंवार सांगत होते. तेव्हा त्याची टिंगल करण्यात आली, हास्यास्पद देवेंद्र फडणवीसांना बनवण्यात आलं. या माणसाला केवढा सत्तेचा हपाप आहे पा, सत्ता गेली तरी याचं याला वेड लागल्यासारखं आम्ही पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणतोय.
देवेंद्र फडणवीस ही काय चीज आहे हे आता उद्धव ठाकरे यांना कळलं असेल कालच्या राज ठाकरे यांच्या सभेनंतर. मी पुन्हा येईन असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, ते पुन्हा आले. आणि कसे आले? पहिल्यांदा ते एकनाथ शिंद्यांना घेऊन आले. तो उद्धव ठाकरेंना मोठा धोका होता. बाळासाहेब ठाकरे यांनी आपला वारस उद्धव ठाकरे आहे असं घोषित केलं. शिवसेनेचा वारस हा त्याचा कार्य तिचा कार्यकर्ता आहे हे देवेंद्र फडणवीस यांनी दाखवून दिलं. एकनाथ शिंदे हा अत्यंत कष्टाळू, अत्यंत ध्येयवादी आणि अत्यंत इमानी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि तो बाळासाहेबांचा, तो शिवसेनेचा, तो प्रबोधनकार ठाकरेंचा, तो आनंद यांचा खरा वारसदार आहे हे देवेंद्र फडणवीस यांनी दाखवून दिलं. त्यानंतर त्यांनी अजित पवारांना शरद पवारांपासून दूर नेलं आणि शरद पवारांचा मार्ग हा काही महाराष्ट्राचा कल्याणाचा मार्ग नाही असं म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग त्यांनी केले आणि एक मोठा भाग राजकीय शरद पवारांचा वारसदार जर अजित पवार असेल तर तो शरद पवारांच्या काकांच्या दिशेनं मार्गानं नाही जाणार, तो शिवाजी महाराजांच्या दिशेनं, तो मोदींच्या दिशेनं, मोदींचा हात पकडून तो पुढे जाईल हे देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलं. आणि नंतर काल राज ठाकरेंना त्यांनी त्यांच्याशी संबंध विकसित करून, विकसित भारत, विकसित संबंधसुद्धा करायचे असतात, विकसित करून संबंध राज ठाकरेंना मोदींना पाठिंबा द्यायला आपण द्यायला पाहिजे असं वाटायला लागावं असं वातावरण त्यांनी निर्माण केलं. आणि बाळासाहेबांनी आपला वारसदार निवडण्यामध्ये जी पुत्रप्रेमापोटी जी चूक केली होती, उद्धव ठाकरेंना निवडलं आणि राज ठाकरेंना दूर केलं, ती चूकसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सुधारली. त्यांच्या मी पुन्हा येईनचा हा असा अर्थ आहे. देवेंद्र फडणवीस हे संघाचे, हिंदुत्व संघ निष्ठ संघटनांचे प्रतिनिधी आहेत असं आपण धरू. राज ठाकरे हा मराठी माणसाचा प्रतिनिधी आहे आणि अजित पवार हे एकनाथ शिंदे हा सुद्धा मराठी माणसाचा प्रतिनिधी आहे आणि अजित पवार हे काँग्रेसचे प्रतिनिधी स्वातंत्र्य चळवळीतल्या, पण ती स्वातंत्र्य चळवळीतली काँग्रेस शरद पवारांच्या दिशेने जायला लागली तर तो मार्ग सोडायला लावला त्यांना. आणि स्वातंत्र्य चळवळीत काही काँग्रेसवाले कसे प्रामाणिक होते त्याप्रमाणे तुम्ही या. आणि काँग्रेसवाले हे मनातून हिंदुत्वनिष्ठ आहेत, ते गांधी नेहरूंच्या दबावामुळे, दहशतीमुळे आपलं हिंदुत्व प्रेम उघड करू शकत नाहीत.
ती चूक देवेंद्र फडणवीस यांनी अशा पद्धतीनं सुधारलेली आहे. आता उद्धव ठाकरे यांनी याच्यातून काय, राहुल गांधी यांनी याच्यातून काय धडा घ्यायचा आहे, तर तुम्ही ज्या पद्धतीनं राजकारण करत होतात, आम्हाला पाहिजे तेव्हा आम्ही ब्राह्मणांची घरं जाळू, आम्हाला पाहिजे तेव्हा आम्ही शिखांची कत्तल करू, कोणी आम्हाला विचारू शकत नाही, असं नाही आहे. आता मराठी माणूस, आता सर्वसामान्य भारतीय माणूस हा जागृत झालेला आहे. मी पुन्हा येईन असं तो म्हणतोय. तेव्हा तुम्ही गाफील राहू नका, आम्ही येतोय याची तुम्ही दखल घ्या, तुम्ही वाटेल तसे बेजबाबदारपणे वागू नका, असं सर्वसाधारण मतदार सांगतोय. मी पुन्हा येणार आहे, मी पुन्हा येईन आणि मी पुन्हा आलोय असं तो सांगतोय. आणि तुमचे भारताचं अहित करण्याचे जे सगळे योजना कारस्थानं आहेत ती मी हाणून पाडणार आहे, असं तो देवेंद्र फडणवीस जे म्हणाले. त्याचा अर्थ हा असा आहे की सर्वसाधारण मतदार जागृत होतोय आणि हे लोकशाहीच्या दृष्टीनं चांगलं चिन्ह आहे. सर्वसाधारण मतदार म्हणजे सर्वसामान्य नागरिक, तो विकसित होणं, तो जागृत होणं, तो सज्ञान होणं, तो बोधवान होणं म्हणजे लोकशाही. तर त्या दृष्टीनं लोकशाही आपली आता सज्ञान होते, लोकशाही ही विकसित होते. हे कालच्या राज ठाकरे यांच्या मोदींना बिनशर्त पाठिंबा देण्याच्या घोषणेवरून पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे, हे मला लक्षात आणून द्यायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.